हॅलो एव्हरीवन, मी Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अत्यंत इम्पॉर्टंट माहिती, ती म्हणजे रिलेटेड टू Skincare आणि कुठला फेसवॉश वापरावं ते. Skincare, एका दिवसात आपण किती वेळा चेहरा धुतला पाहिजे आणि स्किन टाईपनुसार आपल्याला निवडायचं आहे योग्य फेसवॉश. आणि मी जे माहिती सांगणार आहे ते आहे एक्सपर्ट्सने दिलेली आणि अत्यंत इम्पॉर्टंट आहे. सो चला तर व्हिडिओला स्टार्ट करू. Skincare, एका दिवसात किती वेळा चेहरा धुणं योग्य? स्किन टाईपनुसार असं निवडा योग्य फेसवॉश. एक्सपर्टने दिली अत्यंत महत्त्वाची माहिती. Face wash for all skin type. तुमच्या स्किन टाईपसाठी कोणता फेसवॉश सर्वोत्तम आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर तज्ज्ञांनी सांगितलेल्या या गोष्टी एकदा नक्की जाणून घ्या. त्याचबरोबर फेसवॉश रिलेटेड या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासाठी खूप खूप उपयुक्त ठरू शकतात. फेसवॉश स्किन स्किनची काळजी घेण्यासाठी आणि स्किन उत्तम ठेवण्यासाठी गरजेचं आहे हे खरं आहेच, पण दिवसातून जास्त वेळा फॉस फेसवॉश केल्याने स्किन उजळेल आणि आपण अधिक सुंदर दिसू हा मात्र गैरसमज आहे. आणि हाच गैरसमज अनेकांच्या मनी असतो आणि याच गैरसमजातून अनेक जण पाच सहा वेळा फेसवॉश करतात. पण विश्वास ठेवा, असे करणे खूप चुकीचे आहे. त्यामुळे उलट तुमच्या स्किनला समस्या निर्माण होऊ शकतात आणि तुम्हाला फायदा होण्यापेक्षा नुकसानच जास्त होऊ शकतं. अनेकांना ही गोष्ट माहीत नाही, पण दिवसातून किती वेळा फेसवॉश करावं आणि फेसवॉश कसं करावं याची देखील एक योग्य पद्धत आहे. आज आपण याबद्दल सगळी माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून त्यानुसारच स्टेप्स फॉलो करून तुम्ही फेसवॉश कराल आणि तुमच्या स्किनला योग्य फायदा मिळेल. दिवसातून किती वेळा फेसवॉश करावं? सो डर्मॅटॉलॉजिस्ट जयश्री शरद सांगतात की फेसवॉश हे स्किन हायजीन मेंटेन करते. यासोबतच डेड सेल, घाण, धूळ, माती आणि मेकअप चेहऱ्यावरून हटवण्यास मदत करते. त्यामुळे त्या म्हणतात की दिवसातून दोन वेळाच फेसवॉश करणं उत्तम होय. एक फेसवॉश सकाळी करावा आणि एक फेसवॉश रात्री करावा. अजून एक महत्त्वाची गोष्ट त्या सांगतात की आपल्या त्वचेची स्थिती काय आहे, त्यावर कोणत्या कोणत्या समस्या आहे, शिवाय ऋतूच कोणता सुरू आहे, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन सुद्धा फेसवॉशचे पॅटर्न ठरवावे. तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही फेसवॉश कसा निव निवडावा आणि किती वेळा करावा हे जाणून घेऊया आपण. ड्राय स्किनसाठी फेसवॉश. जर तुमची स्किन ड्राय आणि फ्लेकी आहे तर तुम्ही असा फेसवॉश निवडायला हवा जो मॉइश्चरायझरयुक्त असेल आणि त्यामध्ये फॅटी ॲसिड जसं की पेट्रोलियम Lanolin, mineral oil, cocoa butter, glycerin, shea butter अशा सेरेमाइड्स यासारखे इन्ग्रेडियंट समाविष्ट असेल. तुम्ही त्या प्रोडक्टचा सुद्धा वापर करू शकता ज्यामध्ये जोजोबा तेल, नारळ तेल, ॲलोवेरा, सोयाबीन तेल आणि जैतूनचे तेल यासारखे नैसर्गिक घटक समाविष्ट असतील. हाय पी एच लेवल असणाऱ्या साबणाचा वापर न केलेला उत्तम. खास करून त्या गोष्टीचा वापर करू नये ज्यात अँटीबॅक्टेरियल किंवा एक्सफोलिएटिंग गुणधर्म आहेत, त्यामुळे स्किन इरिटेशन होऊ शकतं. नेक्स्ट आहे ऑइली स्किनसाठी फेसवॉश. ज्या व्यक्तीची त्वचा ऑइली किंवा ॲक्ने प्रोन आहे त्यांनी foam based facewash use करणे उत्तम ठरेल. सॅलिसिलिक ॲसिड, ग्लायकोलिक ॲसिड आणि लॅक्टिक ॲसिड असणाऱ्या इन्ग्रेडियंट्सना एक्सफोलिएशनसाठी निवडावे. याशिवाय aloe vera, tea tree oil किंवा मग ग्रेप सीड्स ऑइल असले पाहिजे. त्यामुळे त्वचेतून बाहेर पडणारे अनेक ऑइल नियंत्रणात राहण्यास मदत करते. जर तुम्ही ब्रेकआउट्स किंवा मुरुम समस्येवरील औषधांचे सेवन करत असाल तर जेंटल वा विदाऊट साबण असणाऱ्या क्लिन्झरचा वापर करावा. आता आहे कॉम्बिनेशन स्किनसाठी. जर तुमची स्किन कॉम्बिनेशन प्रकारात आहे तर असा फेसवॉश वापरा जो त्वचेला अधिक जास्त ड्राय करणार नाही आणि ना त्याला अधिक जास्त मॉइश्चरायझर करेल. कॉम्बिनेशन स्किनमध्ये चेहऱ्याचा टी झोन एरिया ऑइली दिसून येतो. ऑइली टीन टी झोनसाठी स्पेसिफिक क्लिन्झरचा वापर करा. चेहऱ्याच्या अन्य भागांसाठी मॉइश्चरायझिंगचा वापर करा. त्यामुळे त्वचेला फायदा होईल आणि कॉम्बिनेशन स्किनवरील फेसवॉशचा उद्देश साध्य होईल. आता घरगुती उपायांचा आपण वापर करूया. प्रत्येक स्त्रीला आणि आपण आपली त्वचा सुंदर दिसावी आणि ती निरंतर अशीच राहावी असं वाटते. त्यामुळे विविध उपाय केले जातात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्किनची कोणतीही समस्या असल्यास तुम्ही जास्तीत जास्त घरगुती उपाय वापरण्यावर भर द्यायला हवा. केमिकलयुक्त प्रोडक्ट्स प्रत्येक स्किनसाठी फायदेशीर ठरतीलच असं नाही. अशा वेळी घरगुती उपाय वापरणे सुरक्षित ठरते. मात्र घरगुती उपाय वापरताना देखील त्याचे ज्ञान असणे गरजेचे आहे. जर ज्ञान नसेल तर मात्र दुष्परिणामांना समोर जावं लागू शकते. हे होऊ द्यायचे नसेल तर जाणकारांकडून योग्य ती माहिती घ्या, तज्ज्ञांचा सल्ला घ्या. त्यानंतरच जो उपाय तुमच्या स्किनसाठी अगदी योग्य आहे तोच वापरायला सुरुवात करा. घरगुती उपाय हे परिणाम दाखवायला वेळ घेतात, पण त्यामुळे संयम बाळगा, तुम्हाला फरक नक्कीच दिसेल. सो एक्सपर्टने सांगितलेलं स्किन टाईप कसा निवडावा फेसवॉश. सो याचा व्हिडिओ मी तुम्हाला पार्ट टूमध्ये घेऊन येणार. सो तुम्हाला पार्ट वन कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ खूप लाँग होईल म्हणून मी इथेच व्हिडिओ स्टॉप करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पार्ट टूमध्ये.